वर्धा जिल्ह्यातील देवळी पंचायत समितीमध्ये आम्ही संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये मुख्यतः ग्रामसेवक बांधकाम कामगारांना जे सह्या देत नाहीत तो विषय या ठिकाणी मांडला गेला. तो पंचायत समितीशी संबंधित अशा पद्धतीचा विषय आहे. आम्ही त्यांना असं सांगितलं की महाराष्ट्र शासनाचा आदेश आहे, तो त्यांना आम्ही दिला की ग्रामसेवकांनी बांधकाम कामगारांना प्रमाणपत्र दिलं पाहिजे. त्यांना शासनाचा दुसराही आदेश आम्ही असं दाखवला की अधिकृत जे इंजिनियर आहेत किंवा बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांच्या सहीची गरज नाही, शिक्क्याची गरज नाही. जो त्या ठिकाणी काम करतो तेवढं फक्त त्यांना सांगितलं की ग्रामसेवकांनी ते दिलं पाहिजे. परंतु ग्रामसेवकांच्या संघटनेने हे पत्र देण्याबद्दल, प्रमाणपत्र देण्याबद्दल सतत विरोध केल्यामुळे वर्धा जिल्ह्यातील मुख्याधिकाऱ्यांनी याबाबतची एक बैठक घेतली आणि ते 2 दिवसामध्ये आता या ठिकाणचे लोखंडे पंचायत समितीचे जे गटविकास अधिकारी आहेत त्यांनी माहिती अशी दिली की 2 दिवसामध्ये वर्धा जिल्ह्यातील ग्रामसेवकांनी कशा पद्धतीने बांधकाम कामगारांना
पुरावे.
ओळखपत्र दिले पाहिजेत याचं एक शर्ती अटीचा फॉर्मॅट हा 2 दिवसामध्ये प्रसिद्ध करण्यात येईल आणि आमच्या संघटनेस तो 2 दिवसामध्ये दिला जाईल असंही त्यांनी आपल्याला यावेळेस आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आज जी कुचंबना होते ग्रामसेवक दाखले देत नसल्यामुळे, प्रमाणपत्र देत नसल्यामुळे ती सुटण्यास मदत होणार आहे. पण आणखीन एक महाराष्ट्राची गंमत आहे की हे जे ग्रामसेवकांनी पत्र द्यावं का नाही याची जी चर्चा करतायत ते आश्चर्यकारक आहे. म्हणजे इतके मागासलेले आहेत की त्यांना काय देशात चालले माहीत नाही. गुजरात सरकार जे आहे, नरेंद्र मोदींचं राज्य सरकार, फडणवीस साहेबांच्या पक्षाचं राज्य सरकार, त्या गुजरातमध्ये बाकीचं जे असेल ते असो, बाकीच्याबद्दल आमची टीका आहे, परंतु बांधकाम कामगारांना 90 दिवसाचं प्रमाणपत्र गुजरातमध्ये द्यायची गरज नाही, घेतलं जात नाही. फक्त त्याचं फोटो, आधार कार्ड नंबर एवढ्यावर त्यांची नोंदणी केली जाते आणि एका दिवसामध्ये नोंदणी पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी त्याच्या हातामध्ये कार्ड मिळतं. याच्या या गुजरात सरकारपासून या महाराष्ट्र सरकारने काहीतरी शिकावं आणि स्वतः जे करोडो रुपये हे सगळे भ्रष्ट कारभाराची यंत्रणा महाराष्ट्रात चालू आहे आणि हे सगळं यांचं ऑनलाईन पद्धत आहे, ही सगळी सडलेली आहे, गोंधळाची आहे, अत्यंत चीड आणणारी आहे. त्याच्याविरोधी सुद्धा 19 तारखेला आम्ही संयुक्त कामगार संघटना कृती समितीच्या वतीने प्रचंड बेमुदत उपोषण आयोजित केलेलं आहे. तर वर्धा जिल्ह्यातील सुद्धा कामगारांनी या उपोषणासाठी प्रचंड संख्येने यावं असं सर्व कामगारांना मी आवाहन करीत आहे. तर घोषणा द्या.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
बांधकाम कामगार एकजुटीचा, बांधकाम कामगार एकजुटीचा. दिवाळीपूर्वी सर्व नोंदीत बांधकाम कामगारांना 10,000 रुपये बोनस. एक महिन्यापूर्वीचे सर्व अर्ज ताबडतोब मंजूर. एक महिन्याचे महाराष्ट्रातील लाखो अर्ज ताबडतोब मंजूर. अन्यायकारी दक्षता पथक रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारी दक्षता पथक रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारी दक्षता पथक रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
महाराष्ट्रातल्या मंडळाच्या कारभाराचे सोशल ऑडिट महाराष्ट्रातल्या मंडळाच्या कारभाराचे सोशल ऑडिट बांधकाम कामगार एकजुटीचा.
झाले पाहिजे. झालेच पाहिजे. विजय असो.
19 ऑगस्ट बेमुदत आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
19 ऑगस्ट बेमुदत आंदोलन बांधकाम कामगारांचे जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
मी आज वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यामध्ये क्रांती बांधकाम कामगार संघटनेच्या कार्यालयात बसून बोलत आहे. थोड्या वेळापूर्वी आम्ही देवळी येथील BDO गटविकास अधिकारी त्यांना आम्ही ग्रामसेवकांच्या बद्दल पत्र दिलेलं आहे. ग्रामसेवकांनी बांधकाम कामगारांना प्रमाणपत्र द्यायची नाहीत अशीच त्यांची भूमिका आहे. किंबहुना संघटना त्याच्याबद्दल प्रचार करते. याच्याबद्दल महाराष्ट्र शासनाने केलेले जे आदेश आहेत ते ग्रामसेवक लक्षात घ्यायला तयार नाहीत किंवा समजून घ्यायला तयार नाहीत. काही अधिकारी जे समजूतदार आहेत ते बांधकाम कामगारांना ती प्रमाणपत्र देतात. या प्रमाणपत्राबद्दल प्रत्येक जिल्ह्यामधली वेगळी अवस्था आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये BDO Lokhande जे आहेत त्यांनी आता आम्हाला चर्चेमध्ये शिष्टमंडळाच्या वतीनं अशी माहिती दिली की हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि बांधकाम कामगारांनी ग्रामसेवकांना काय पुरावा दिला पाहिजे, किमान काय दिलं पाहिजे याच्याबद्दल चर्चा होऊन त्याचा एक फॉर्मॅट 2 दिवसामध्ये तयार होईल आणि आमच्या संघटनेला तो फॉर्मॅट कळवण्यात येईल असं त्यांना सांगितलेलं आहे. चर्चेमध्ये त्यांना आम्ही काही कागदपत्र दिली. त्या कागदपत्रामध्ये एक आदेश असा आहे की जर बांधकाम कामगाराचं 90 दिवसाचं प्रमाणपत्र मिळत असेल तर मग ग्रामसेवकाची गरज काय प्रमाणपत्र घ्यायची, आणि अशी गरज नाही असं शासनाचे आदेश आहेत. त्यामुळे त्या ग्रामसेवकांच्या कडून काही अशी मागणी केली जाते की तुम्ही बिल्डरकडून पत्र आणा, बांधकाम व्यवसायाकडून प्रमाणपत्र आणा, मग तुम्हाला देतो. त्याचा खरं म्हणजे काही संबंध नाही. तर याच्याबद्दलच आम्ही वाट पाहतोय की 2 दिवसामध्ये त्या वर्ध्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी झेडपीचे जे आहेत त्यांच्याकडून त्या आदेशाच्या प्रतीक्षेमध्ये आपण आहोत. पण दुसरं असं आहे की त्या ठिकाणी मी त्यांना सांगितलं सुद्धा की महाराष्ट्राचं जे सरकार आहे, फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदी हे पंतप्रधान आहेत, दोन्हीकडे भाजपची सत्ता आहे. मग यांना गुजरातमध्ये काय चाललंय दिसत नाही का? गुजरातमध्ये एखादी चांगली गोष्ट असेल तर यांना का त्याच्यासाठी वावड आहे? गुजरातमध्ये असं आहे की 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेतलंच जात नाही, त्याच्याऐवजी फक्त आधार कार्ड आणि त्याचा मोबाईल क्रमांक आणि फोटो एवढ्यावर त्याची नोंदणी दुसऱ्या दिवशी मिळते. आणि महाराष्ट्रामध्ये आज अशी अवस्था आहे की करोडो रुपये या कंत्राट दिलेल्या कंपन्यांना दिलं जातं ऑनलाईन कामासाठी आणि एवढी बोंबाबोंब आहे की 6-6 महिन्याच्या पुढच्या तारखा मिळतात. यांचं सगळं हे ऑनलाईन यंत्रणा जी आहे ती सगळी कोलॅप्स झालेली आहे, उद्ध्वस्त झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूला करोडो रुपये त्यांना द्यायचं काम चालू आहे. यांना हे मात्र चांगलं दिसत नाही. म्हणजे हे फडणवीस साहेब जे आहेत ते भाजप सरकारचं त्यांच्या सोयीचं असेल ते ऐकतात, सोयीचं नसेल ते ऐकत नाहीत. तर हे गुजरातमध्ये एक, महाराष्ट्रामध्ये एक, दुसऱ्या तिसऱ्या राज्यामध्ये तिसरंच, असं सगळं सुरू आहे. त्याच्यामुळे की आपण हे विचारात घेतलं पाहिजे आणि ग्रामसेवक जे असतील त्यांना ह्या शासनाचे सगळे GR दाखवून त्याच्याबद्दल चर्चा झाली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये कुठेही बांधकाम कामगार कार्यकर्त्यांना, एजंटांना किंवा कुठल्याही माणसाला जर या ग्रामसेवकाच्या पत्राबद्दल अडचण असेल तर आमच्या संघटनेशी जरूर संपर्क करा, आपल्याला त्याच्याबद्दलचा सल्ला दिला जाईल, माहिती दिली जाईल. दुसरं असं आहे की 19 तारखेपासून महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने आम्ही बेमुदत उपोषण आझाद मैदान येथे सुरू करणार आहोत. त्या आंदोलनामध्ये आपण जोरदार भागीदारी करावी असं आपलं म्हणणं आहे. सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे, खरं म्हणजे मला आश्चर्य वाटतं बोगस कामगारांच्या चर्चेबद्दल की बोगस कामगार म्हणून बोंबाबोंब जी आहे, अधिकारी जर त्यांनी जर असं म्हणू नये, त्यांना त्याच्याबद्दल शरम वाटली पाहिजे. सगळ्या 60 लाख कामगारांना कोण प्रमाणपत्र दिले तो खरे कामगार म्हणून? बांधकाम कामगार खरे खुरे आहेतच, म्हणून या सरकारी कामगार अधिकाऱ्यांनी त्यांना दाखले दिलेले आहेत, त्यांना त्यांची नोंदणी केलेली आहे. नोंदणी करताना तर आणखीन एक डबल अट घातलेली आहे, पूर्वी नव्हती.
अपेक्षा अशी आहे, जर तुम्ही ऑनलाईन अर्ज बरोबर आहे असं समजल्यानंतर ती कागदपत्र तुम्ही व्हेरिफिकेशन कशाला झक मारायला करताय? कुठं लायसन्स काढताना व्हेरिफिकेशन केले जातं, कुठं इतर ठिकाणी व्हेरिफिकेशन केले जातं. ऑनलाईन अर्ज भरण्याचे हजारो नमुने आहेत, कुठेही व्हेरिफिकेशन केलं जात नाही. पण हे अतिशहाणे अधिकारी मुंबईतले मंडळातले बसलेले जे आहेत त्यांनी हे व्हेरिफिकेशनचा उद्योग काढला. म्हणजे एकदा ऑनलाईन अर्ज भरायचा कामगारांना व्यक्तिगत, तो भरल्यानंतर त्याला आणि 5-6 महिन्यानंतर व्हेरिफिकेशन होणार तेच, आणि मग त्याला कार्ड पडणार. मग तुम्ही आता व्हेरिफिकेशन केलेलं आहे, कागदपत्र तपासलेली आहे आणि खरं म्हणून तुम्ही शिक्का मारता, खरं म्हणून तुम्ही त्याची नोंदणी करता आणि दुसऱ्या दिवशी बोंबलताय की ते बोगस आहेत म्हणून. काय तुम्हाला बोगस आहे म्हणण्याचा अधिकार आहे? मुळात गवंडी म्हणजे बांधकाम कामगार नव्हे. खरं म्हणजे या कायद्याचं नाव सुद्धा बांधकाम नाही, या कायद्याचं नाव आहे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ असं आहे. म्हणजे इतर बांधकाम असं आहे. मुळात इमारतीला हात लावणारा प्रत्येक कामगार हा बांधकाम कामगार आहे. या महाराष्ट्र शासनानं 2017 साली असा सुद्धा आदेश काढलेला आहे की बांधकामाला लागणाऱ्या 17 वस्तू ज्या आहेत त्या सगळ्या 15 वस्तू ते तयार करणारे सगळे बांधकाम कामगार, मग लिफ्ट बसवणारे सुद्धा त्याच्यामध्ये आहेत, काचा बसवणारे त्याच्यामध्ये आहेत, असं केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्र शासनानं असाही आदेश केलेला आहे, रोजगार हमीवर काम करणारे सगळे बांधकाम कामगार. मग कशासाठी तुम्ही ओरड करता हे सांगा ना लोकांना. बांधकाम कामगार कायद्याखाली कोण लायक आहे हे तुम्ही बोलत नाही आणि नुसताच ओरडताय. आणि कोण ओरडत? या 6 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका, या दोन्ही निवडणुका या वर्षभरात झालेल्या आहेत. ह्या निवडणुकीच्या आधी ज्या ज्या खासदारांनी आमदारांनी स्वतःची माणसं भाड्यानं लावून कार्यकर्त्यांना जी भांडी द्यायचा उद्योग केलेला आहे त्याच्यामध्ये सगळी बोगस नोंदणी त्यांनी केलेली आहे. मग त्यांची चौकशी करा ना, त्या खासदार आमदारांच्यावर कारवाई करा. हे करायची तुमची तयारी नाही. एक भाजपचं सरकार आहे गुजरातमधलं, त्याचं तुम्हाला ऐकायचं नाही. आणि सांगितलेलं आहे भारत सरकारने, मोदी सरकारनं सांगितलेलं आहे, हे फडणवीस ऐकत नाहीत. फडणवीसना काय सांगितलेलं आहे की तुम्ही वस्तुरूपानं देऊ नका, हे कंत्राटदारांचं भलं करायचा उद्योग बंद करा. हे कंत्राटदारांच्या भलं करण्याच्या नावाखाली सगळा हा भ्रष्ट कारभार झालेला आहे आणि म्हणून याचं सोशल ऑडिट केलं जात नाही. तर हे जे सगळं आहे त्याच्यासाठी 19 तारखेला प्रचंड संख्येने महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांनी आंदोलनासाठी यावे. सुप्रीम कोर्टाने सांगितले, हायकोर्टने सांगितले, कामगार संघटनेवर चर्चा करा. पण हे सरकार महाराष्ट्राचं एवढं हुकुमशाहीवादी अरेरावी आहे, या मंडळाचा कारभार सगळा जो बेभानपणे चालू आहे त्याच्याबद्दल कामगार संघटनेबरोबर गेल्या हे सरकार आल्यापासून एकदाही मिटिंग त्यांनी आयोजित केलेली नाही.
त्याचबरोबर या मंडळावर कामगारांचे प्रतिनिधी नेमलेले नाही. तर ह्या जे सगळा अन्याय आहे महाराष्ट्रातल्या जनतेला समजायला पाहिजे. आणि सगळा फोकस जो आहे तो नुसता बोगसवर करायचा आणि ह्यांनीच कार्ड दिलेली आहेत आणि ह्यांनी मात्र 15,000 कोटी रुपयाचा जो गैरव्यवहार केलेला आहे तो त्यांना झाकायचा आहे, त्याच्याकडे जनतेचं लक्ष जाऊ नये असा प्रयत्न आहे. तर या सर्वांच्या विरोधी आपल्याला जोरदारपणे 19 तारखेपासून आंदोलन करायचं आहे, त्याच्यामध्ये आपण जोरदार भागीदारी करावी. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. तर आपण जोरदार तयारी करावी असं आवाहन करून हे जे महत्त्वाचं यूट्यूब चॅनल आहे ते आपण सबस्क्राईब करावं एवढी मी आपल्याला विनंती करतोय. धन्यवाद.